हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही ठाण्याला आलो आहोत. हा तलावपाली आहे. तलावपालीच्या समोर भाजी मार्केट आहे आणि त्या भाजी मार्केटच्या गल्लीतून त्या साईडला जे मार्केट भरतं ठाण्यामध्ये, त्या ठाण्याच्या मार्केटमध्ये आम्ही आज आलेलो आहोत. तर आमच्यासोबत ज्या ताई आहेत त्या ताईंच्या ओळखीचं ते दुकान आहे आणि त्यांच्याही मुलीचं लग्न आहे. तर तेही सेम डेजलाच आहे, आमच्या मुलीचं ज्या दिवशी आहे त्याच दिवशी. तर त्यांनाही साड्या घ्यायच्या होत्या, त्या इथून घेऊन गेल्या होत्या आणि त्यांच्या साड्या आम्ही बघितलं तर आम्हाला आवडल्या, म्हणून त्यांच्यासोबत आम्ही या दुकानामध्ये आलो. तर रिजनेबल रेटमध्ये हे लोकं साड्या देतात पण, आणि होलसेल दुकान आहे त्यामुळं क्वालिटी वगैरे पण चांगली आहे ह्या साड्यांची इथल्या. तर आतमध्ये गर्दी भरपूर होती, एवढी गर्दी होती की आम्ही गेल्यानंतर आम्हाला बरोबर दीड तासानंतर आम्हाला ते भाऊ आले साड्या दाखवायला, कारण एवढी गर्दी होती, प्रत्येकजण आपल्या कस्टमरमध्ये बिझी होते, त्यामुळं आम्हाला वाट बघावी लागली थोडा वेळ. आणि आता लग्नसराई आहे त्यामुळे प्रत्येक दुकानामध्ये अशी ही गडबड गोंधळ आणि हा वेळ जाणारच. तर साड्या आपल्याला बघून घ्याव्या लागतात, कारण प्रत्येक साडी उघडून आपल्याला चांगली दिसेल की नाही अशी बघून घ्यावी लागते, त्यामुळं जरा वेळ जातोच. तर आमच्यासमोर पण एक साडी घ्यायला बसले होते, त्यांना तर एकच साडी घ्यायला घ्यायची होती, पण त्यांनी नाही म्हटलं तरी शंभर साड्या काढल्या होत्या आणि मग त्यातली एक साडी चॉईस करून घेतली. आणि इथले जे कलर आहेत साड्यांचे ते मस्त असे युनिक कलर होते, वेगळे वेगळे, जसे तुम्हाला लाईट डार्क कसे कलर हवेत तसे होते. तर ह्या ताईंच्या ओळखीचं हे दुकान आहे. तर आम्हाला भरपूर उशीर झाला आणि मग त्यानंतर ते भाऊ आले आणि त्यांनी त्यांना आम्ही आधीच सांगितलं आम्हाला कशामध्ये साड्या हव्यात, मग त्यांनी त्या साड्या त्या टाईपमध्ये टाकल्या, त्यामुळे त्यांनाही त्रास कमी झाला आणि आम्हालाही साड्या बघायला उश वेळ भेटला. तर आम्ही सगळ्या साड्या नेसून बघितल्या मुलीने, कारण आपल्याला कशी दिसेल हेच बघायचं असतं आणि मग छान दिसेल असं वाटलं तरच ती साडी आपण घेतो, त्यामुळं विचार करून साड्या घ्याव्या लागतात. तर ह्या समोरच्या ज्या बायका आहेत त्यांनी पण त्यांच्या मुलीसाठी साड्या घेतल्या, पण ह्यांनीसुद्धा खूप छान छान साड्या सिलेक्ट केल्या होत्या. त्यातली ती रेड कलरची साडी आहे, ती लाईट अशी व्हिडिओमध्ये रेड कलर दिसते पण लाईट पिंक कलरची साडी आहे आणि खूप छान साडी होती तीही, पण साडेतीन हजाराची साडी होती तीसुद्धा. तर त्यानंतर आम्ही साड्या बघायला सुरुवात केली. तर ह्या नेटच्या साड्या आम्ही बघत होतो, कारण नेटची एक साडी घ्यायची होती मुलीला. तर नेटच्या साड्या आता पहिल्यासारख्या एवढ्या काही चांगल्या नाही वाटत, पण एक असं एखादी असावी आपल्याकडे असं प्रत्येकीलाच वाटतं. तर इथे पहिल्यांदा आम्ही नेटच्या साड्याच बघायला घेतल्या, कारण एकदा नेटची साडी सिलेक्ट झाली की मग आम्हाला दुसऱ्या गोष्ट दुसऱ्या साड्या बघायला टेन्शन नव्हतं, कारण तिला मेन नेटची साडी पहिल्यांदा घ्यायची होती. मग बाकीच्या काय हळदीची वगैरे साडी ही आपण पैठणी किंवा काठपदरामध्ये शक्यतो घेतो, तशाच घ्यायच्या होत्या. आणि तिला दोन डेली वेअरसाठी साड्या एक दोन तीन घ्यायच्या होत्या, अशा आम्ही साड्या काढायच्या होत्या. त्यामुळं.
कॅटलॉग ते नवीन आले ब्रासोवाले, मी दाखवलं.
बघ ते दाखवतील उघडून. एक
सगळे एकच कलर होऊन जातात ना का माझ्याकडं.
नाही, कलर देईल.
कलर देतील त्याने, साडी पसंत करतो.
कलर हे बघ, हे पण आहेत ना.
डार्क कलर मध्ये बघा.
ती ती भारी पण आहे, ती पण भारी, पण ही छान दिसते पिंक कलरची.
दोन महिने अशी म्हणली ना आता. काय नाही बाबा, काय बोलतो मी.
त्यानंतर आम्ही साड्या फायनल केल्या. साड्या तिथेच पिको फॉलला घेत त्यांनी ते लोकं ठेवून घेतात आणि ब्लाऊज पीस कट करून आपल्याकडे देतात. मग ते सगळं घेतलं आणि बाहेर आलो. तर लग्नासाठी बाकीच्या लोकांना देण्यासाठी वगैरे ब्लाऊज पीस घ्यायचे होते. तर ते आम्ही बघत होतो, बाहेर स्टॉल असतात ते ते लोकं विकतात त्यांच्याकडे, पण एवढी क्वालिटी चांगली नव्हती आणि ते महाग पण सांगत होते. एकदम जी लो क्वालिटी असते त्याला चाळीस चाळीस रुपये सांगत होते एका ब्लाऊज पीसचे. मग लो क्वालिटीचे आणि चाळीस रुपये गेले तरी चालतात, पण आपलं लो क्वालिटी एकदमच देऊ नये. तर आम्हाला कॉटनमध्ये बघायचे होते, पण कॉटनमध्ये तसे भेटलेच नाहीत. मग आम्ही ते कॅन्सल केलं. पुढे आलो झुमके आणि मग तिथून पुढे चालू झाली आमची छोटी मोठी खरेदी. तर इथे झुमके वगैरे खूप छान छान होते, पण काय होतं प्रत्येक वेळी जेव्हा आपल्याला घ्यायचे असतं तेव्हा त्यात आपल्याला कोणतंही झुमकं आवडत नाही. तसंच झालं. मग तिथून छोटी मोठी खरेदी करून परत वरती दुसऱ्या दुकानात गेलो. तर लेहंगा बघायचा होता. तर लेहंगा तिला दोन तीन दुकानातनी बघितला, पण तिला पसंत नाही पडला. मग संध्याकाळ होत आली होती. मग समोरच असणाऱ्या सरकार काय तहसीलदार मिसळ असं काहीतरी आहे त्याचं नाव, मी नाव माझ्या लक्षात नाही आहे. तर तिथे आम्ही मिसळ खाल्ली आणि इथली मिसळ खूप फेमस आहे, खूप गर्दी असते इथं. तर मी पहिल्यांदाच खाल्ली, पण चव खूप छान आहे. दोन पाव आणि प्लेटभर मिसळ देतात, कांदा शेव वगैरे सगळं टाकून ते. आणि तिखट पाहिजे तर तिखट, तुम्हाला जर कमी तिखट हवी असेल तर कमी तिखट पण देतात आणि चवीला खूप छान लागते ही मिसळ. मिसळ खाऊन आम्ही घरी निघालो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा.